विश्व मराठी संमेलनाला Raj Thackreay यांनी उपस्थिती लावली आणि यावेळी त्यांनी मराठीच्या मुद्द्यावर आता पुन्हा एकदा भाष्य केलंय. मराठी बोलल्यानं कुणी संकुचित होत नाही असं Raj Thackreay म्हणतायत. तर पंतप्रधानांना जर स्वतःच्या राज्याबद्दल प्रेम लपवता येत नसेल तर आपण का लपवतो असा सवाल सुद्धा Raj Thackreay यांनी उपस्थित केलाय.
या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं, त्यांच्या राज्याबद्दल वाटतं की जगामधला मोठा, सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर पंतप्रधान वाटतं तो गुजरातमध्ये बांधावा असं वाटतो. कुठची सिटी आत्ता बांधतायत ते? स्मार्ट काय नाही, कुठची city? Gift city. Gift city जर आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटत आहे की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी, महाराष्ट्रात नको, तामिळनाडूमध्ये नको, बंगालमध्ये नको, अजून कुठे नको. हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतं की बाबा गुजरातमध्ये न्यावा असं वाटतोय, न्यावा त्यांनी. माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल, तुम्ही आम्ही का लपवतोय? ज्या राज्यामध्ये मी राहतो त्या राज्यामध्ये माझ्या इकडचा मराठी माणूस ज्या वेळेला एखादं घर घ्यायला जातो आणि तिकडच्या एखाद्या जैन सोसायटीमधला माणूस सांगतो की मराठी माणसाला घर देणार नाही, काय करायचं आम्ही? तामिळनाडूमध्ये करून दाखवा, पश्चिम बंगालमध्ये करून दाखवा, असं गुजरातमध्ये करून दाखवा, आसाममध्ये करून दाखवा, आंध्र प्रदेशमध्ये करून दाखवा, केरळामध्ये करून दाखवा की तिकडच्या स्थानिक माणसाला घर दिलं जात नाही पैसे असून सुद्धा. हे महाराष्ट्रात का होतं? कारण आमचं बोटचेपे धोरण. आजही तुम्ही जर समजा गुगलवरती गेलात तर तुमच्या लक्षात येईल हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे. भाषा उत्तम असली तरी आमच्यावरती हिंदी चित्रपटांचे संस्कार झाले, हिंदी चित्रपटामधून आमच्या अंगावरती हिंदी आली. पण आपण बोलण्यामध्ये हिंदी का वापरतात आपले मराठी लोक?
दरम्यान महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये पहिली ते दहावी मराठीची सक्ती करा असा सल्ला Raj Thackreay यांनी दिलाय. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळांमध्ये मराठी आहे असं केसरकरांनी म्हटलंय. तर शाळेत शिक्षकही चांगले ठेवा असा टोला Raj Thackreay यांनी लगावलेला आहे.
आपल्याला आनंदाची बातमी सांगावीशी वाटते की सर्व शाळांना या वर्षीपासून मराठी हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे, पहिली ते दहावी. आणि दुसरं सुद्धा म्हणजे आपल्याला अतिशय आनंद होईल की आम्ही याच्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आहे नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे मराठीमध्ये उच्च शिक्षण हे सुद्धा आम्ही यावर्षीपासून द्यायला सुरुवात केलेली आहे.
माझी विनंती आहे, शिक्षक पण चांगले ठेवा, नाहीतर पुढे गोंधळ होईल.
आणि यावर्षीपासून इंजिनिअरिंगसुद्धा मराठीमध्ये सुरू झालेलं आहे आणि लवकरच एक आपल्याला आनंद वाटावा म्हणून मुद्दाम आपल्या कानावर घातलं. मनापासून आभार मानतो सर्वच उपस्थितांच्या वतीने आणि परदेशातून आलेल्या सुद्धा मराठी बांधवाच्या वतीने की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपले हार्दिक आभार.